राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरून खासदार सुप्रिया सुळे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात शाब्दिक चकमक कशी पाहायला मिळाली, बघूया.
की बार गोळीबार सरकार म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय, सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत. त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. पुण्यामध्ये आपल्या, ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात, अशा तुमच्या आणि माझ्या पुण्यामध्ये कोयता गँग बेफानपणे फिरतीये.
मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं? किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या 113 गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं? ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत, फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही.